उद्या अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पंढरीत कारसेवकांचा सपत्नीक सन्मान करण्यात येणार आहे. पंढरीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा सन्मान सोहळा साजरा होणार असून यानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक व स्टेशन रोड परिसरात स्वागत कमानी उभारल्या असून भगव्या पताका लावल्या आहेत. श्री विठ्ठल परिवार व मनसेच्या वतीने उद्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या पूजनानंतर कारसेवकांचा सपत्नीक सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली आहे.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. उद्या बावीस जानेवारी आयुष्यातला आनंदाचा क्षण, ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो. एकोणीसशे ब्याण्णवपासून आमचं एक स्वप्न होतं की ram mandir उभं राहिलं पाहिजे. भारतीय विद्यार्थी सेनेचा मी एकोणीसशे एक्क्याण्णवला अध्यक्ष असल्यापासून ते आत्तापर्यंत कायम असं वाटायचं की हे ram mandir निश्चितपणे होणार. ती आता वेळ आलेली आहे. उद्या रामलल्लाचं दर्शन पूर्ण जगाला होणार आहे. अतिशय आनंदाचा क्षण आहे. सगळेच अख्खा भारत देश उद्या दिवाळी साजरी करत आहे. आम्ही पंढरपूरकर सगळे उद्या ही दिवाळी साजरी करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक Pandharpur येथे उद्या सकाळी नऊ वाजता प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन, त्याचबरोबर ज्यांनी आमचं हे मंदिर उभा करण्याचं स्वप्न पूर्ण केलं असे पंढरपुरातील आमचे सर्वच कारसेवक, त्या सर्व कारसेवकांचा व त्यांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यथोचित असा सन्मान करण्यात येणार आहे. या मंगलमय सोहळ्यासाठी Pandharpur शहरातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आव्हान मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवाराच्या वतीनं सर्वांना करत आहे. या देशामध्ये ram mandir उभारलेलं सगळ्यांनाच आनंद आहे, कोणीही नाराज नाही. सर्व जाती धर्माची लोकं या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्या सकाळी प्रभू रामचंद्रांची जे आपण पूजा करतो आहे, जो सोहळा आयोजित केला आहे, या सोहळ्यामध्ये देखील हिंदू मुस्लिम सर्व धर्मीय लोकं त्या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि हा सोहळा अतिशय आनंद असे आनंददायी असा सोहळा अतिशय उत्साहाने या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. ते काय झालं की ज्यावेळेस मी भारतीय विद्यार्थी सेनेचा ज्यावेळेस पंढरपूरचा अध्यक्ष होतो त्यावेळेस ही घटना घडली होती. मी भारतीय विद्यार्थी सेनेचा कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचा त्यावेळेस कॉलेज प्रमुख होतो आणि त्यावेळेस आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेच्या बोर्डावर ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली होती त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी त्या बोर्डावर आनंदोत्सव साजरा केला होता. त्या ठिकाणी आम्ही लिखाण केलं होतं आणि त्यामुळे आम्हाला त्यावेळेस देखील त्रास झाला होता. परंतु एक आनंद असा होता की आमचं ram mandir या ठिकाणी उभारतं आहे हे स्वप्न आपण सगळं आमच्या सगळ्यांचं होतं आणि ते आता पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळं उद्याच्या आनंद सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो.